जिजाऊ मासाहेबांच्या छत्रछायेखाली शंभूराजे मोठे झाले. लहानपणापासूनच शंभूराजांना रयतेच्या मावळ्यांची ओढ होती. पुरंदरगडच्या पायथ्याला मावळ्यांच्या मुलांसोबत संभाजीराजांचं बालपण गेलं. बाल शंभूराजे रात्रंदिवस या मावळ्यांच्या मुलांसोबतच असायचे, त्यांच्याशी खेळायचे. एकदा मासाहेबांकडे अमात्य अण्णाजी दत्तूंनी तक्रार आणली की युवराज रायप्पा महार नावाच्या सवंगड्याच्या घरी जेवायला जातात. शिवरायांनी हसून त्याकडे दुर्लक्ष केलं. जातपात पाहून मैत्री करायचे संस्कार मासाहेबांनी शिकवले नव्हते. खुद्द महाराजांनी चौदा पंधराव्या वर्षी छोट्याशा जहागिरीतून स्वराज्य उभं केलं, ते बारा बलुतेदार सवंगड्यांच्या सोबतीनंच. अठरा पगड जातीला एकत्र आणलं, म्हणूनच हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. यात मुस्लिम सुद्धा होते. शिवकाळात मानाची पदक कर्तबगारीला बघून दिली जात होती. माणसं जोडली, हेच संस्कार शंभूराजांवरही झाले होते. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर, नागरवास, मोसे खोरेमधील तव नावाचं गाव. आज तव हे गाव मुळशी तालुक्यातील वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडलेलं आहे. बालपणापासून रायप्पा शंभूराजांच्या सावलीप्रमाणे सोबत असायचे. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांची नेमणूक शंभूराजांचे अंगरक्षक म्हणून झाली होती. अवघ्या तेराव्या वर्षी रायप्पांचा शंभूराजांनी दरबारात सत्कार घडवून आणला. मुघलांनी संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडलं. स्वराज्यात काहूर माजला. पराक्रमी मराठा सेनापतींनी संभाजीराजांच्या सुटकेसाठी आकाश पाताळ एक केलं. पण मुघलांनी हा कट अत्यंत सुनियोजितरित्या आखला होता. त्यांनी संभाजीराजांना मराठ्यांच्या हाती लागू दिलं नाही. येसुबाई खंबीरपणे राजधानी रायगडाचा कारभार सांभाळत होत्या. संख्याबळानं आपली ताकद कमी पडते हे त्यांना दिसत होतं. महाराजांना सोडवण्यासाठी सबुरीनं योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला त्यांनी आपल्या सैन्याला दिला. पुढे शंभूराजांना आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आलं. आपल्या धन्याचा तिथं छळ सुरू करण्यात येत आहे हे कळल्यावर रायप्पाचं मस्तक खवळलं. त्याच्या सबुरीचा अंत झाला. मोजक्या सैन्यानिशी तो बहादूरगडाच्या दिशेने रवाना झाला. पाणी वाहणाऱ्या भिस्ती लोकांच्या मदतीनं मुघल सैन्यात गुपचूप प्रवेश देखील मिळवला. बहादूरगडाच्या पायथ्याशी औरंगजेब बादशाशी पाच लाख सैनिकांची छावणी बसलेली होती. अशाच एका दुपारी मुघल सैन्याला चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना त्याच्या कानावर पडलं की कोणाची तरी धिंड काढण्यात आलेली. छावणीमध्ये गोंधळ सुरू झाला. लोक गडबडीनं त्या दिशेनं धावत होते. रायप्पानं जेव्हा मराठा संभा हे शब्द ऐकले तेव्हा त्याच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणे झालं. रागानं लाल झालेला रायप्पा देखील तिकडे धावला. तेजस्वी शिवपुत्र संभाजीराजांना काटेरी साखळदंडात अडकवून त्यांची मानहानिकारक धिंड काढले हे पाहून रायप्पाचं भान सुटलं. तो तसाच राजांना घेऊन येणाऱ्या सैनिकांच्या अंगावर धावून गेला. लाखोंचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर चालून गेलेला हा एकटा शूरवीर रायप्पा. क्षणातच त्यानं दोन अंमलदारांना कापून काढलं. या हल्ल्यानं औरंगजेब बादशाह सुद्धा हादरून गेला. गनीम गनीम असा हल्लकल्लोळ मोगलांच्यात पसरला. संभाजी महाराजांची साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या अंगावर लाखो समशिरीचे वार झाले. रायप्पा महाराला शंभूराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात वीरमरण आलं. त्यांचं रक्त शंभूराजांच्या पायाशी सांडलं. फक्त रायप्पा महार एकच नाही, औरंगजेबाशी लढा देणारा गोविंद गोपाळ महार, शिदनाक महार असे अनेक पददलित समाजातील योद्धे खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढत होते. शिवशाहीत तरी जातीपातीच्या विद्वेषाला स्थान नव्हतं. पुढच्या पेशवाईच्या काळात मात्र याची कीड मराठी सैन्याला लागली आणि याचीच परिणती मराठा साम्राज्याच्या ऱ्हासामध्ये झाली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.